हॅलो एव्हरीवन, तर आपल्याला ऑनलाईन क्लासेस करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या वेबिनार्स अटेंड करण्यासाठी झूम हे ॲपची गरज पडते. तर ते कसं डाउनलोड करायचं, ओपन कसं करायचं आणि ओपन केल्यानंतर कसं जॉईन करायचं हे आपण पाहणार आहोत. तर काय करायचं, आपल्या प्ले स्टोअरमध्ये जायचं. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर खाली सर्चमध्ये जायचं. त्यानंतर सर्चमध्ये झूम ॲप झूम हे टाईप केल्यानंतर आपल्याला इथे हे दिसतंय झूम क्लाउड मीटिंग, तर त्यावरती टच करायचं. टच केल्यानंतर इथे इन्स्टॉल असं ऑप्शन येतं हे ब्ल्यू कलरचं, तर याच्यावरती क्लिक करायचं. आता हे क्लिक केल्यानंतर जो काही झूम ॲप आहे तो इन्स्टॉल होत आहे, म्हणजे डाउनलोड होत आहे. थोडंसं वेट करावं लागेल आपल्याला तोपर्यंत. ॲप डाउनलोड होत आहे तोपर्यंत आपल्याला थोडंसं वेट करायचं आहे.
हे पूर्णपणे डाउनलोड झालेला आहे.
डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला इथं ओपन म्हणून ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा खाली राईट साईडला उजव्या बाजूला इथं, तर इथं आपल्याला क्लिक करायचं, ओपन करायचं. ओपन केल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला हे बघा इथे जॉईन मीटिंग येते ब्लूमध्ये, त्यानंतर साइन अप आणि साइन इन अशा पद्धतीनं आपल्याला हे ओपन करायचं. साइन इन आपण तेव्हाच करतो ज्यावेळेस आपण अगोदरचा अकाउंट आपला ओपन आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक जायचं आहे. आता मीटिंगमध्ये जॉईन कसं व्हायचं ते आपण पाहणार आहोत.
आता बॅक आल्यानंतर आपल्याला व्हॉट्सअप ओपन करायचं आहे की ज्याची लिंक आपल्याला व्हॉट्सअपवरती आलेली आहे. हं? अशा पद्धतीने लिंक मिळेल तुम्हाला पण. या लिंकवरती क्लिक करायचं आहे, ब्ल्यू कलरचं दिसतंय त्या लिंकवरती. असं क्लिक केल्यानंतर आपण आता काही वेळातच मीटिंगला जॉईन होणार आहोत. अगोदर इथं आपल्याला प्लीज एंटर your name येईल, त्यानंतर आपल्या इथं नाव टाकायचं आहे अशा पद्धतीनं आणि त्यानंतर ओके करायचं. आता जे काही येईल ऑलो करायचं आहे. आता लवकरच आपण काही वेळात या मीटिंगला जॉईन होणार आहोत. जॉईन झाल्यानंतर आपला जो काही मोबाईलचा डिस्प्ले आहे तो अशा पद्धतीने दिसेल की तिथे प्रिपेरिंग मीटिंग येईल. मीटिंग प्रिपेरिंग मीटिंग आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचं एक ऑप्शन येईल खालच्या साईडला लेफ्ट साईडला आपल्याला दिसत आहे वायफाय ऑर सेल्युलर डाटा. तर, तर त्यावरती काय करायचं, जर हेडफोनचं चिन्ह असेल तर त्या हेडफोनच्या चिन्हावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जो ना इथं जे नाव आहे वायफाय ऑर सेल्युलर डाटा त्यावरती क्लिक करायचं आणि त्यानंतर allow Zoom to record audio त्यावरती ॲलो करायचं राईट साईडचा हा ऑप्शन. त्यानंतर आपल्या
माईकचं चिन्ह येईल, त्या माईकच्या चिन्हावरती आपल्याला काय करायचं आहे, टच करायचं पुन्हा एकदा, जेणेकरून आपला आवाज पुढच्या व्यक्तीला जाणार नाही आणि आपल्या आवाजाचा त्रास कोणाला होणार नाही याची काळजी घ्यायची. जर तुम्हाला काही अडचण असेल, प्रश्न असेल तर त्या माईकच्या चिन्हावरती तुम्ही टच करून पुन्हा एकदा बोलू शकता आणि बोलायचं झाल्यानंतर पुन्हा एकदा टच केल्यानंतर अशी लाल रेष येईल. अशा पद्धतीने आपल्याला माईक ठेवायचा आहे. आणि व्हिडिओचंही तसंच आहे, व्हिडिओ ओपन करायचा आहे आणि व्हिडिओ ऑफ ठेवायचा आहे. शक्यतो माईक आणि व्हिडिओ ऑफ ठेवायचा, ज्यावेळेस सांगेल तेव्हाच आपल्याला माईक आणि व्हिडिओ ऑन करायचा आहे. आणि जर तुम्हाला बोलायचं नाही परंतु समोरच्या व्यक्तीला मेसेज करून सांगायचं आहे तुमची अडचण काय, क्वेश्चन वगैरे तुमचं काय आहे, तर इथे चॅट म्हणून एक ऑप्शन आहे, हे बघा इथे, तर त्या चॅटवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही मेसेज टाईप करायचा आहे तो तुम्ही इथे करून पाठवू शकता. हा मेसेज आल्यानंतर मला दिसू शकेल, तुमचं जे काही अडचण असेल ते मला समजून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला या झूम ॲपमध्ये मीटिंगमध्ये जॉईन होता येईल. Thank you.